नमस्कार मंडळी, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त आणि झटपट अशी मेथी मटरची भाजी बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक जुडी मेथीची भाजी छान अशी बारीक कट करून घेतली आहे. आता ही कट केलेली भाजी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा भाजलेले खोबरे, एक चमचा भाजलेले तीळ, एक चमचा भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या, तीन ते चार अद्रकचे तुकडे, एक हिरवी मिरचीचे तुकडे आणि त्यानंतर थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे सगळे मसाले ग्राइंड करायचे आणि त्यानंतर पाणी टाकून या मसाल्याचं छान वाटण तयार करून घ्यायचे. तर इथे मी वाटण तयार करून घेतले, बघू शकता मस्त वाटण तयार झालं. आता हे वाटण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर मी कढईमध्ये सहा चमचे तेल गरम करून घेतले. आता या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा हिंग, दोन ते तीन लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आणि त्यानंतर अर्धा चमचा कट केलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. फोडणी मिक्स करायची आणि लसूण छान ब्राऊन रंगाचा होईपर्यंत फोडणी तळून घ्यायची. त्यानंतर या फोडणीमध्ये एक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा फोडणीमध्ये मिक्स करायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं हा कांदा या फोडणीमध्ये तळून घ्यायचा आहे. तर इथे कांदा दोन ते तीन मिनटं तळून झाला आहे. आता या फोडणीमध्ये एक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये मिक्स करायचा आहे आणि छान आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनटामध्येच तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की आता टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला आहे. आता या फोडणीमध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते सर्व वाटण टाकून घ्यायचं आहे आणि वाटण फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि परत एकदा आता हे सगळे मसाले आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मसाला मी अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. परत एकदा सर्व मसाले मिक्स करायचे आणि मिनिटभर परतून घ्यायचे आहे. मिनिटभर मसाला परतून झाल्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे आणि पाण्यामध्ये हा मसाला आता मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला आता व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून झाला आहे. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि या कढईवरती दोन मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. दोन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि परत मसाला मिक्स करायचा आहे. मसाला मिक्स झाल्यानंतर आपण जी अगोदर मेथीची भाजी कट करून ठेवली होती ती सर्व भाजी आता या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आणि ही मेथीची भाजी या मसाल्यामध्ये मिक्स करत आपल्याला ही मेथीची भाजी तीन ते चार मिनटं छान या मसाल्यासोबत परतून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी मेथीची भाजी अगदी सॉफ्ट होईपर्यंत मी परतून घेतली आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला अर्धी वाटी बॉईल केलेले मटर टाकून घ्यायचे. ग्रेव्हीसाठी या भाजीमध्ये अर्धा ग्लास इतकं कोमट पाणी टाकून घ्यायचे. त्याचबरोबर चवीपुरतं एक चमचा मीठ टाकायचे. आता ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीची ग्रेव्ही आपल्याला खूप पातळ नाही करायची, मीडियम थिकनेसचीच ग्रेव्ही आपल्याला करायची आहे. भाजी मिक्स करून झाल्यानंतर या भाजीच्या ग्रेव्हीची तुम्ही थिकनेस बघू शकता, आपल्याला या पद्धतीची ठेवायची आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवरती ही भाजी तीन ते चार मिनटं शिजून घ्यायची. चार मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि भाजी मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता इथे आपली एकदम मस्त अशी मेथी मटरची भाजी आता तयार झाली आहे आणि भाजीची ग्रेव्हीची थिकनेस बघू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. तर आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार झालेली गरमागरम मेथी मटरची भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता खूप मस्त अशी आपली मेथी मटरची भाजी तयार झाली आहे. गरमागरम मेथी मटरच्या भाजीवरती छान असा जिरे, लसूण आणि लाल मिरचीचा तडका टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली खूप झटपट आणि खूप मस्त अशी मेथी मटरची भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भातासोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.